नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला या ठिकाणी किती वाट पाहावी लागणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच आपण सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्यावं. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, राज्यातील व देशातील जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो पाच हजार होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट पाहावी लागणार आहे, म्हणजे अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे तर ही सोयाबीनची दर पातळी अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. आताही सोयाबीनमध्ये बघितलं तर मॉइश्चरचं प्रमाण आहे, हे मॉइश्चरचं प्रमाण पहिल्यापेक्षा तुलनेनं कमी झाले, पण सध्याच्या कंडिशनला सोयाबीनमध्ये मात्र मॉइश्चर दिसत आहे आणि थोडं मॉइश्चर असलं की व्यापारी खूप अधिक आहे असं भासवत आहेत आणि याच्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव सध्या दबावात आहेत. परंतु नोव्हेंबर महिन्यात परिस्थिती बदलण्याची दाट शक्यता आहे.
कारण नोव्हेंबर महिन्यात या ठिकाणी सरकारची हमी भावावर सोयाबीन खरेदी सुरू होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, स्टॉक करण्यासाठी व्यापारी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी नोव्हेंबर महिन्यापासून सुरू करणार आहेत आणि ऑइल मिलवाल्यांना स्वतःची मिल चालवण्यासाठी त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक सोयाबीनची खरेदी करणं भाग आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला साडेचार हजार रुपयापर्यंत पोहोचवणार. पण डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव याच स्थितीत दिसणार आहे. म्हणजे सोयाबीनची जी दर पातळी असणार आहे ती इथून फेब्रुवारी संपेपर्यंत तरी किमान पाच हजारापर्यंत पोहोचणार नाही. मग सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार पार कधी होऊ शकतो? तर अशी अपेक्षा आहे की मार्च एप्रिलमध्ये सोयाबीनचा दर हा खुल्या बाजारात पाच हजार पार होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी सोयाबीन विक्रीचं समीकरण कसं बसवायचं? तर माझं मत आहे, शक्य असेल तर आपण सरकारलाच हमीभावावर सोयाबीन विका, जे आपल्यासाठी फायद्याचे. आणि जर खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल आणि पाच हजाराची अपेक्षा असेल तर किमान आपल्याला मार्च एप्रिल महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल. जर खुल्या बाजारात तात्काळ सोयाबीन विकायचं असेल तर आणखीन दोन तीन आठवड्यानं भाव साडेचार हजाराच्या आसपास पोहोचल्यानंतर आपण सोयाबीनची विक्री करू शकता. निर्णय जिकरीचा एक कठीण आहे, परंतु विचारपूर्वक घ्या, कारण अगोदर सोयाबीन शेती ही डबघाईस आली एवढं मात्र खरं. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.